तसेच हा बॅग लावायचा निर्णय हा आमचे चुलते समाधान भोसले, ज्यांना महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार मिळाला आहे, त्यांनी मला या बॅगविषयी माहिती सांगितली.
मंडळी नमस्कार. सध्या डाळिंब शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग त्या ठिकाणी शेतकरी राजा करतोय. हातातोंडाशी आलेलं पीक वाया जाऊ नये, पीक बाजारामध्ये चांगला दर द्यावं यासाठी आमचा शेतकरी राजा डाळिंब उत्पादक शेतकरी बांधव लाखो रुपये त्या ठिकाणी खर्च करतात. अनेकदा त्या ठिकाणी डाळिंबावर crop कव्हर टाकलं जातं, पूर्ण बाग त्या ठिकाणी पांढऱ्या कापडाने झाकली जाते. काही शेतकरी इंग्लिश पेपरचा वापर करतात, पण माझ्यासोबत आता असे एक शेतकरी आहे, मोहोळ तालुक्यातील पापरी गावातील प्रमोद भोसले नावाचे, प्रताप भोसले नावाचे असे एक शेतकरी माझ्यासोबत की त्यांनी फ्रूट गार्ड नावाचा एक पेपर त्या ठिकाणी आपल्या डाळिंबाच्या फळाला लावला आहे. त्यांनी बागेमध्ये एक वळ त्या ठिकाणी इंग्लिश पेपरची पण लावली आणि काही काही झाडं अशी आहे की त्या ठिकाणी सुद्धा इंग्लिश पेपर काही फळं लावली. इंग्लिश पेपरचा मंडळी परिणाम आपण बघताय, हा पेपर इंग्लिश पेपर पूर्णपणे फाटून गेला. फाटून गेल्यामुळे याचा फटका आपल्या डाळिंबाला बसला, रोगराई त्या ठिकाणी त्या फळाला जाणवते. पण ज्या ज्या फळाला फ्रूट गार्ड नावाची ही जी बॅग KR इनोव्हेशनची लागली गेली, ते फळ आम्ही काढून बघितलं त्या पिशवीतलं, ते फळ 100% मंडळी त्या ठिकाणी सुरक्षित आहे. मग तेल्या असेल किंवा इतर काही डाग असतील, त्या डागापासून सगळं फळ त्या ठिकाणी सुरक्षित राहिलंय, ते केवळ आणि केवळ या फ्रूट गार्ड नावाच्या पेपर बॅगमुळे. ही पेपर बॅग लावताना नेमकी काय काळजी घ्यावी आणि पेपर बॅगचा फायदा कसा झाला, ही सगळी माहिती डाळिंब उत्पादक असणारे, मागे काही दिवसापूर्वी डाळिंब शेती केली, काढून टाकली तेळ्यामुळे, पण यावर्षी डाळिंब शेतीमध्ये पुन्हा समाधानी झालेले, कारण का ही गार्ड जो पेपर आहे या पेपरने त्यांना त्या ठिकाणी समाधानी केले. हे सगळं नेमकं कसं जुळून आलं, या पेपरचा फायदा काय होतोय, डाळिंब शेतीमध्ये साड्या लावणे किंवा त्या ठिकाणी crop कव्हर लावणे, इंग्लिश पेपर लावणे, त्यानंतरचा हा एक उपाय आला की या KR innovation कंपनीने एक त्या ठिकाणी बॅगच तयार केली, कागदी बॅग आहे, पावसाळ्यामध्ये सुद्धा सुरक्षित बॅग आहे. आता ही एका फळाची बॅग काढली, इथं छोटीशी तार त्या ठिकाणी आहे, पूर्णपणे बॅग जी आहे मंडळी सुरक्षित आहे. पाऊस त्या ठिकाणी मुबलक प्रमाणात झाला आहे, एवढ्या पावसात सुद्धा बॅग सुरक्षित असेल तर 100% नव्हे तर 1001% या बॅगेमधलं फळ सुद्धा पूर्णपणे सुरक्षित आहे. भोसले साहेब नमस्कार. किती झाड आहे सगळे आपले?
माझे आता 410 झाड आहेत ती.
बरं बरं बरं. डाळिंब शेती कधीपासून करताय आपण?
डाळिंब शेती आम्ही साधारण 7 वर्षापूर्वी पण डाळिंब शेती केली होती, पण त्यानंतर बाजारभाव कमी होते, त्यावेळेचा रोगाचा त्रास जास्त होता, त्यामुळे त्यावेळेस काढली होती.
हां हां बरं.
नंतर आता मागील वर्षी पुन्हा लागवड केली आणि हे 410 झाड आहेत एकूण.
बरं, किती झाड आहे? 410. कोणती व्हरायटी?
हां, ही भगवा व्हरायटी आहे.
भगवा. कसं आहे अंतर, कसं आहे?
अंतर आपण 10 बाय 8चं ठेवलेलं आहे.
बरं, मग आता हे पहिलं पीक आहे का?
हां, पहिलं पीक आहे हे.
बरं, तुम्हाला अनुभव चांगला आहे, मग तुम्ही हे बॅग पेपर कव्हर करत कसं काय वळले काय?
बॅगचं काय झालं, ह्यावेळेस एकतर सुरुवातीला लवकर पाऊस झाला त्यामुळं, आणि पाऊस बऱ्याच दिवस होता, वातावरण खराब होतं.
बरोबर. हं, हं.
बाग धरल्यानंतर परत कुजव्या तेल्या ह्याचा प्रादुर्भाव व्हायला चालू झाला, डांबऱ्याचा.
हां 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 हां.
मग त्यावेळेस सतत चिंता वाटत होती की आपण आता बागेला कसं वाचवलं पाहिजे.
बरोबर.
बऱ्याच लोकांशी चर्चा केल्यानंतर कोण म्हणायचं प्रोटेक्शन कव्हर टाकू.
हां, वरण.
मग त्यावेळेस मनात वाटायचं की बाबा प्रोटेक्शन कव्हर हे वरून झालं तर आतून हवा खेळतीच राहणार आहे, तेल्याचा डांबऱ्याचा प्रादुर्भाव होतच राहणार.
बरोबर. हां, होणार. हां.
मग काही जणांचं म्हणणं आलं की बाबा तुम्ही इंग्लिश पेपर लावा.
बरं. हां
बरेच प्रचलित पद्धत आहे इंग्लिश पेपर लावायची.
हां हां.
तर मग त्याचा पण विचार केला, पण इंग्लिश पेपर लावताना काय होतंय, ते फळाला वरून कोप केल्यासारखे पेपर लावतात आणि खालून मोकळं राहतंय ते.
हं. बरं. बरोबर.
मग त्यावेळेस पण वाटायला लागले की रोगाचा अटॅक खालून पण होऊ शकतोय.
होऊ शकतं. हां, बरोबर.
मग अशी चिंता होती की मग आपण पेरूला वगैरे जसं फोम मिळते तसं डाळिंबाला मिळायला पाहिजेत.
हां. हं,
त्यासाठी माहिती घेत असताना मग मला ती KR innovation कंपनीच्या फ्रूट गार्ड ह्या बॅगची माहिती मिळाली.
हं. बरं बरं बरं.
मग मी त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्या साहेबांनी पण चांगला रिस्पॉन्स दिला आणि माहिती पुरवली आधी त्यांनी, आणि ही बॅग कशी चांगली आहे हे सविस्तर सांगितल्यानंतर मग आम्ही ते मागवली.
हं, हं, हं. बरं.
त्यांनी ते आम्हाला तात्काळ पुरवली आणि त्यानंतर आम्ही ही फ्रूट बॅग सर्व फळांना लावून घेतली.
हां. सर, लावताना काय के म्हणजे?
लावताना म्हणजे त्याला ही तार वगैरे आहे, ही वरून अशी फळाला गुंडाळली की फळ पॅक होत आहे, फळाला इजा होत नाही काय, पूर्ण फळ सुरक्षित राहते.
बरं. पूर्ण पॅक, इजा होत नाही, पूर्ण फळ सुरू.
खालून
किती आता झाडं किती सगळे?
झाडं आमची 410 झाडं आहेत.
किती बॅग लागला तुम्हाला?
आम्ही 30,000 बॅग लावले.
20,000 बॅग लागला. काही काही ठिकाणी आता ही आपण बघतो इंग्लिश पेपर पण तुम्ही लावलाय.
हां, मग ते काही ठिकाणी ज्यावेळेस 2-3 फळं असतील त्यावेळेस तिथं बॅग जर बसत नसेल तर आम्ही इंग्लिश पेपर लावून बघितलं.
हं. काय फरक जाणवला हो तुम्हाला?
तर मग फरक असा जाणवला की आता हे सतत वातावरण पावसाळे ह्या वर्षी, आणि सततच्या पावसामुळं हा पेपर जो आहे इंग्लिश पेपर हा भिजून भिजून असा फाटत चाललाय आणि वारं पण सारखं प्रचंड वाहतंय, पेपर फाटलाय आणि बॅग आहे अशी सुरक्षित आहे.
बरोबर. हां. इंग्लिश पेपर. हां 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 हां. बरोबर. हा पण असा पेपर इथं दाखवू शकतो. हां, बॅग सुरक्षित आहे.
इथं खाली पण बघू शकताय, पूर्ण बॅग आहे अशी राहिली, त्याला वाऱ्यानं काय झालं नाही, पावसानं काय झालं नाही, फळ पण पूर्ण सुरक्षित आहे.
हं, हं. बरोबर. बॅगेतलं फळ सेफ आहे आणि पेपरमधलं फळ जरा थोडं डॅमेज झाले दिसतंय.
हां, मग हे असा फायदा आहे बॅगेचा.
हां. बरं, बॅग लावताना मग त्रास काय होतो का, का सोपी पद्धत आहे?
बॅग अतिशय सोपी पद्धत आहे.
बर.
बॅगला टाचणी पिन वगैरे मारायची गरज नाही, बॅग फाडायची गरज नाही. बॅगला वर तार आहे, तार फक्त फळाला असे गुंपली की झाले,
आता आपण काय काय फळं काढून बघितले, काय फरक जाणवला तुम्हाला पेपरला हे लावल्याचं, बॅग लावल्याचं?
पेपरमध्ये जे इंग्लिश पेपरमध्ये जे फळ आहे त्याच्यामध्ये जशी बॅगमध्ये फळाची क्वालिटी आहे, ग्लेझिंग आहे, शायनिंग आहे, तसं पेपरमधल्या फळाला नाही.
बरं,
पेपरमधलं फळ आणि त्यातलं लगेच आपल्याला फरक पडतोय.
बरोबर.
अतिशय छान क्वालिटी राहिली बॅगमध्ये.
हां, आता कधी तुमचं बाग हार्वेस्टिंग होईल? आता
आता साधारण आमची 1.5 महिन्यानं हार्वेस्टिंगला येईल फळ.
किती माल निघेल 400 झाडात?
400 झाडात अंदाजे तरी 8-9 टनापर्यंत माल निघेल.
9 टन. रेट कसा आता सध्या?
रेट आपण तरी 100 प्लसचा धरलेला आहे,
बरं, म्हणजे 9 लाख रुपये होतील.
तेवढं होऊ शकतं.
किती किंमतला खर्च किती येईल मग? बॅगेचा खर्च किती आला तुम्हाला?
बॅगचा खर्च आम्हाला साधारण 1 रुपये 20 पैशाला बॅग बसलेली आहे.
1 रुपया 20 पैशाला पोच जागेवर
लावण्यासहित 2 रुपये गेले असतील.
लावण्यासहित सगळं जागेवर सगळं.
म्हणजे टोटल आमचं 65-70 हजार रुपये खर्च आला आहे.
बॅग एकदाच लावल्यानंतर परत नंतर ते
नंतर काहीच बघावं लागत नाही त्याला,
बरं, म्हणजे फक्त पाणी देत राहायचं. आणि फवारणी मारताना बॅग वगैरे काय अडचण करते का?
पाणी देत. आणि आपला जरी बॅगला थोडासा खर्च पेपरपेक्षा जास्त वाटला आता, तरी पण आपली फवारणी कमी होती.
बरं, म्हणजे काय होते नेमकं?
पूर्वी आम्ही 4-5 दिवसाला फवारायचो, कारण याचं पूर्ण फळ सुरक्षित असल्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकत नाही ना त्यात.
बरं, कसं मग कसं काय झाले? बरोबर, हां,
त्यामुळं आमच्या निम्म्या फवारण्या वाचल्या, तो निम्मा खर्च वाचला ना फवारणीचा.
तो एक खर्च वाचला तुमचा. हां, पहिले फवारणीला किती खर्च व्हायचा?
साधारण 1200 ते 1500 रुपये एका एका फवारणीला लागायचे. आम्ही 4 ते 5 दिवसाला फवारायचो, आता आम्ही 8-10 दिवसाला फवारतो.
बरोबर. आता बरं, म्हणजे
म्हणजे निम्म्या फवारण्या वाचल्या तिथं
बरं बरं बरं. आणि त्या तुमचं मालही चांगला.
आणि माल ही सुरक्षित राहिला आहे.
तुम्ही आता ज्या तुमच्या इतर मित्रांच्या बागा असतील किंवा इतर शेतकऱ्यांच्या वगैरे, तिथं प्रोटेक्शन पेपर किंवा इंग्लिश पेपर लावलेला असेल, ती बघता मग काय फरक काय जाणवतो तुम्हाला? त्यांचं काय, त्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे तर?
फरक भरपूर जाणवतोय. त्यांना पण आता वाटायला की आपण पण बॅग लावली असती तर बरं झालं असतं, कारण अशी क्वालिटी, असं शायनिंग, असं ग्लेझिंग दिसत नाही त्यामध्ये जे आपल्या फळात.
बरं, हां, कापड काय होते कधी कधी फाटतं वगैरे.
कापडाचं काय होतंय सर की कापड एकतर आपल्याकडं वारं भरपूर आहे, बऱ्याच ठिकाणी कापड उडून जाते, उडून गेलेलं मग परत आणायचं, फाटलेलं शिवायचं, हे पण त्रास आहे.
बरोबर, हां,
आणि आतून वातावरण कापडाचं ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असेल, आतून एकदम कोंदटल्यासारखं होतं, त्यावेळेस पण ते फळाला त्रासदायकच होते.
बरोबर, हां, तसं पेपरचं काही जाणवत नाही.
तसं पेपरला काहीच त्रास नाही.
बरं, म्हणजे
आणि पाणी कितीही पाऊस पडला काय पाणी अजिबात आत जात नाही.
आता ही याच्यात पाणीच गेलेलं दिसत नाही बॅग.
हां, अजिबात पाणी जात नाही. आणि हा बॅग पूर्ण पावसात भिजलेली असली तर जेव्हा ऊन पडतंय अगदी 1 तास ते 2 तासात बॅग वाळलेली
हां, कडक होत पूर्ण आहे अशी होती.
आहे अशी होती.
हां, ती एकदाच यूज होतं का?
आता बघा आपण आठवडा झालं आपल्या भागात पाऊस आहे, आता कालच उघडलाय पाऊस, तर आज पूर्ण बॅगा वाळलेल्या आहेत
हां हां हां, कडक एकदम असे पाऊस पडला का नाही पडला असं जाणवत सुद्धा नाही.
झाले.
आता ही बॅगेची साईज बघता फळं तर डाळिंबाचं वाढत जातं, फुलत जातं, मग किती ग्रॅमपर्यंत फळ बसू शकतं त्याच्यामध्ये?
बरोबर. सर, आता ही बॅग बघितली आपण तर बॅग अतिशय मोठी आहे, म्हणजे साधारण 1 किलोपर्यंतचं फळ ह्या बॅगमध्ये बसू शकते, एवढी मोठी बॅग आहे.
हां, सहज बसू शकतो. हां
त्यामुळं साधारण डाळिंब 300-400 ग्रॅमपासून जरी मोठं होत गेलं तरी 1 किलोपर्यंत डाळिंब ह्यात बसू शकते, फाटत नाही बॅग अजिबात.
हां हां, फाटत नाही बॅग. हां, आणि बॅगेला असं आत दोन होल पण दिले का हे साईडला? इथं हे साईडला होल पण दिले ना?
हां, हे होल थोडेसे हवा पर्क्युलेशन होण्यासाठी दिलेलं आहे, छोटंसं असते हे.
छोटंसं होल. म्हणजे किती साईज वाढली, 500 ग्रॅम प्लस जरी झालं तरी बॅगेला म्हणजे फाटत नाही, म्हणजे चांगली राहते.
वाढली तरी बॅग फाटू शकत नाही. म्हणजे ही जी कॅपॅसिटी 1 किलोपर्यंतची आहे, एकदम चांगली आहे.
कागद क्वालिटी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
कागदाची क्वालिटी एकदम चांगली आहे, फाटतच नाही कसं.
बरं. इंग्लिश पेपर आपण बघितलं, सगळा चुरा चुरा झाला सगळा फार इतके.
हो, हां, हे बघितलंच की आपण, हे पूर्ण पेपर फाटलाय पावसानं आणि वाऱ्यानं, तसं बॅगला काय झालं.
हां, एवढे तू. हां, पण बॅगेला काही झालं नाही. सगळे तुम्ही जेवढे बॅग लावले तेवढ्या सगळ्या सुरक्षित.
हां, सगळ्या सुरक्षित आहेत, बॅग अजिबात फाटलेली नाही कुठंच.
माझा याच्या फळाची क्वालिटी चांगली आली, मग तर व्यापारी वगैरे काय सुरुवात झाली का कसं?
व्यापारी आता सुरुवातीपासूनच विचारतात की माल आम्हाला द्या म्हणून, पण आपण त्या त्यावेळेस ठरवू.
बर बर बर. हां हां.
आणि आता बाकीचे पण बरेच जण बाग बघायला येतात,
बर, त्यांचं काय, ते काय म्हणतात हे नवीन त्यांना दिसत असेल ना सगळं?
तर ते पण विचारतात की बाबा बॅगच चांगली म्हणतात, कारण ह्याचे दुष्परिणाम तर आपण बघतोय प्रोटेक्शन पेपरचे आणि ह्या इंग्लिश पेपरचे पण बघतोय.
बरोबर. हां हां हां. तुम्ही एक लाईन इंग्लिश पेपरची बी ठेवली मध्ये आधी पण कुठं असे इंग्लिश पेपर, आता पेपर तर काही राहिलाच नाही बघा ही तर.
हां, लावलेले आहेत, तर ते बघतोय आपण, पूर्ण फाटले, ह्या पेपरवरचे ह्याला डाग आहेत,
आणि डाग पण, डाग भरपूर पडले आणि बॅगेतलं फळ जे होतं ते एकदम चकाकी होतं.
पूर्ण सुरक्षित आहे.
अजून काय वेगळं अनुभव झाला काय बॅगेबद्दल तुम्हाला?
अनुभव तर आता आपण काढताना तर एकदम चांगलंच दिसणार आहे. ते फळ बघितलेत काढून, कुठेही डाग नाही, कुठेही क्रॅश नाही.
फळ काढून चेक केलं ना तुम्ही? हां, म्हणजे चांगलं. बर.
आणि तेल्या ज्या दिवशीपासून बॅग लावली तेल्याचा प्रादुर्भाव पूर्ण थांबला बॅगेमुळं.
बॅगेमुळं.
आता माझ्या आसपास काही बागा होत्या, तर त्या बागा डांबऱ्यानं गेल्यात ह्या वर्षी.
बर बर बर.
तेल्यापेक्षा जास्त नुकसान त्यांचं डांबऱ्यानं झालं आहे, पण आपल्या बागेत डांबऱ्या आला नाही बॅगमुळं.
म्हणजे केवळ ही फ्रूट गार्ड या बॅगेमुळं.
फ्रूट बॅगमुळं आपला डांबऱ्या, कुजवा आणि तेल्यापासून सुरक्षित झाला.
तेल्या म्हणजे ॲट ए टाईम 3 रोग घालवून
तीन रोगांचा प्रादुर्भाव बंद केला बॅगने, खर्च वाचवला.
आणि खर्चही वाचवला. समाधानी आहात का तुम्ही?
हो, एकदम समाधानी.
तर मंडळी, आपण पाहिलं पापरी गावातील हे डाळिंब उत्पादक शेतकरी भोसले काका यांनी यावर्षी आपल्या बागेमध्ये, डाळिंब बागेमध्ये KR innovation कंपनीची फ्रूट गार्ड नावाची ही पेपर बॅग त्या ठिकाणी आपल्या डाळिंबाला लावली आणि फायदा असा आला, तेल्या कुजवा आणि अजून कुठला डांबऱ्या, ही तिन्ही प्रकारचे रोग त्या ठिकाणी बागेतनं 4 हात लांब गेले.
कुजवा आणि डांबरे.
अजूनपर्यंत यांच्या बागेमध्ये कुठल्याही प्रकारचा रोग आला नाही. काही दिवसात आता फळाचं हार्वेस्टिंगसुद्धा होईल. आणि एवढंच नव्हे तर काकांचा डबल फायदा झाला की फवारणी त्या ठिकाणी यांची वाचली, कारण ही पेपर बॅग एवढी सुरक्षित झाली. या पेपर बॅगेमुळे आतलं फळ पूर्णपणे सुरक्षित झालं. मागच्या काही दिवसापूर्वी इतका पाऊस या भागामध्ये पडला की सलग 3 ते 4 दिवस पाऊस पडला, पावसाचा फटकाही त्या ठिकाणी बसला, पण या सगळ्याला अपवाद ही बाग ठरली, कारण या बागेमध्ये लागलेला हा पेपर, या पेपरमुळे पावसाचा कुठलाही दुष्परिणाम किंवा कुठलाही फटका या बागेला आणि बागेतील फळांना त्या ठिकाणी बसला नाही. त्यामुळे भोसले काका आपल्या डाळिंब पिकामध्ये समाधानी. शेतकरी बांधव जे नवनवीन प्रयोग करतात, ते प्रयोग जर शेतकऱ्यांनी केले आणि प्रयोग करताना धाडस जर केलं, नक्कीच ते प्रयोग शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनमोल साथ देतात आणि अशीच अनमोल साथ देण्याचं काम भोसले काकांना झाले. त्यांना या ठिकाणी 9 ते 10 लाखाचं उत्पन्न या डाळिंब पिकामध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये या पेपर बॅगचा सिंहाचा किंवा खारीचा वाटा आहे असं म्हटलं तरी मंडळी फारसं सिंहाचा वाटा आपण म्हणू, कारण अनेक प्रकारचे रोग आले नाहीत आणि पावसामुळे सुद्धा ही बाग त्या ठिकाणी सुरक्षित आहे. त्यामुळे या बागेचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. शेवटी भोसले काकांचं कष्ट हे तेवढंच महत्त्वाचं आहे. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना, ज्या पेरू उत्पादक शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या बॅग आपल्या फळ सुरक्षित ठेवण्यासाठी पाहिजे असेल, आमच्या स्क्रीनवर आम्ही एक नंबर दिला आहे, त्या नंबरला आपण कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून त्या पेपर बॅग नाशिकवरून थेट आपल्या शेताच्या बांधामध्ये, आपल्या शेतामध्ये घरपोच आपल्याला मिळतील. धन्यवाद.